हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून समजलंच असेल आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घातली आणि दिवा प्रज्वलित करून घेते आणि सगळ्या देवांना हळद कुंकू, देवींना हळद कुंकू आणि देवांना अष्टगंध लावून घेते. मग त्यानंतर त्यांना मग त्यांचे हार वगैरे घालते देवांना आणि महाराजांना हिना अत्तर लावून घेते. सगळ्या देवांना आपल्या आपल्या स्थानावर ठेवते आणि आता करू आपण अभिषेकची तयारी. अभिषेक करताना ओम गण गणपती नमः मंत्राचा जप करायचा, नाहीतर मोबाईलमध्ये अथर्वशीर्ष लावायचं, नाहीतर अथर्वशीर्ष येत असेल तर म्हणत म्हणत अभिषेक घालायचा. मी तर ओम गण गणपती नमः असं म्हणतच अभिषेक घालत असते. ओम गण गणपती नमः, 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 ओम गण गण गणपती नमः, ओम गण गण गणपती नमः, ओम गण गण गणपती नमः. आधी पाण्याने अभिषेक घालायचा, मग दुधाने घालायचं, मग परत अजून पाण्याने घालायचं. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. स्वच्छ कापडाने पुसून बाप्पांना पण अष्टगंध लावायचा आणि हार वगैरे घालायची, दुर्वा वगैरे दुर्वा फूल अर्पण करायचं आणि प्रस देवासाठी प्रसाद ठेवायचा. खडीसाखर आणि दूधच ठेवते मी, पाणी ठेवते आणि आरती वगैरे करायची, धूपदीप दाखवायचं. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. So take care friends, bye.